Hey, hi, hello, नमस्कार सर्वांना. तर तुमचं विद्या लाईफस्टाईलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज स्पेशल ब्युटी रिलेटेड तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर हे तुम्ही छान छान असे मंगळसूत्र पाहत आहात, ते 1 ग्रॅम गोल्ड ज्वेलरीचे आहेत. खूप कमी प्राईजमध्ये क्वालिटी बेस्ट आहे. आणि जर तुम्हाला ते हवे असतील तर मला तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा की त्या ॲड्रेसवर तुम्ही कुठेही राहत असाल, गावी वगैरे, तरी तुम्हाला ते तुमच्या घरपोच मिळून जातील. आणि हा ऑनलाईन बिझनेस मी खूप अगोदरपासून करते, म्हणजे 2 ते 2.5 वर्ष झाले मी हा बिझनेस करते. पण मला असं वाटलं की चला आपल्या सबस्क्रायबर, आपले फ्रेंड खूप झालेले आहेत, तर त्यांनासुद्धा हवं असेल तर विचारावं, म्हणून तुमच्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. जर तुम्हाला यातला कोणताही दागिना आवडला असेल, ज्वेलरी आवडली असेल तर ती खूप कमी किमतीमध्ये चांगल्या क्वालिटीमध्ये ही तुम्हाला मिळून जाईल घरी बसल्या. तर मी अशीच तुमच्यासाठी व्हिडिओ बनवेल, पण तुमचा रिस्पॉन्स मला खूप महत्त्वाचा आहे आणि तुम्ही कमेंट केले तरच मला कळणार आहे की तुम्हाला ज्वेलरी कशी वाटते आहे. आणि खूप प्रकारे ज्वेलरी आहे, गळ्यातले आहेत मंगळसूत्र, नेकलेस आहे, कानातले आहे, खूप छान छान ज्वेलरी आहे 1 ग्रॅममध्ये, 1 ग्रॅम गोल्डमध्ये. तर तुम्हाला कोणती ज्वेलरी हवी तीसुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा, मी त्याचे स्पेशल व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येईल. तर आपल्याकडे भरपूर अशा डिझाईनमध्ये मंगळसूत्र अवेलेबल आहेत आणि त्यासाठीच मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. जर तुम्हाला हवी असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर नवीनच म्हणजे माझा ऑनलाईन बिझनेस आहे हा एक साईडला आणि यूट्यूब चॅनल एक साईडला. तर मी म्हटलं चला 1 ग्रॅम गोल्ड ज्वेलरी आपण जर यूट्यूबला सांगितलं आपल्या फ्रेंडला, आपल्या सबस्क्रायबरांना, तर त्यांनासुद्धा आनंद होईल किंवा ज्यांना कोणाला घ्यायची तर ते सुद्धा घेतील, म्हणून तुमच्यासाठी हा व्हिडिओ मी बनवलेला आहे. तर व्हिडिओ कसा वाटतोय ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला कोणत्या प्रकारची ज्वेलरी पाहिजे आणि तुम्ही कुठे राहता ते सगळं मला नक्की सांगा. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर आणि ज्वेलरी जरी आवडली असेल तर मी तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबरसुद्धा देईल, त्याच्यावरती आपण ऑनलाईन सगळं करू शकतो. पेमेंट, ॲड्रेस वगैरे सगळे तुम्ही सेंड करू शकता. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि तुमची कमेंट खूप महत्त्वाची आहे. Thank you.